C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कवठेमहांकाळ नवीन एस टी स्टँड समोर होंडा शोरूम आणि महाकाली स्वीटमार्ट इथं भीषण आग लागल्यानं लाखोंचं नुकसान या भीषण आगीमध्ये झाले. अंदाजे तीस ते पस्तीस गाड्या जळून खाक झाल्या, तर महाकाली स्वीटमार्ट या बेकरीला आग लागल्यानं हा अनुचित प्रकार घडलेला आहे. या आधीमध्ये जवळजवळ चार ते पाच दुकाने यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जास्त प्रमाणात होंडा शोरूम या गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. C K Marathi news संपादक मुकेश बनसोडे, कवठेमहांकाळ.
अग्निशामक तुम्ही आणलेला आहे, त्याचं उद्घाटन घेतलं. कवठेमहांकाळ पेटलेला असताना अग्निशामक कवठेमहांकाळ नगरपंचायत कुठं आहे? या जनतेची खोटी दिशाभूल चालू आहे. ह्याची चौकशी झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर आम्ही चौकशी करण्यासाठी आंदोलन उभा करू. पण त्यावेळी उद्घाटन घेऊन त्याचा जो तुम्ही मोठा पसारा केला, आज कवठेमहांकाळमध्ये आग लागली असताना कवठेमहांकाळ नगरपंचायत अग्निशामक इथं दिसून येत नाही. पॉलीबोर्डचा अग्निशामक आणलेला आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या या भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. दीड कोटी रुपये खर्च करून आणलेला अग्निशामक कुठं आहे? व जनता पिकली जरी अग्निशामक नसेल तरी कवठेमहांकाळ जनतेची दिशाभूल लवकरात लवकर थांबवा, अन्यथा कवठेमहांकाळ जनता तुम्हाला माफ करणार नाही.